औरंगाबाद संभाजीनगर शहर के प्रभारी पर मेरी नियुक्ति की और मेरे साथ में ये तीन निरीक्षक दिए गए जो विधानसभा न्याय निरीक्षण करेंगे। आज हमने बहुत तफसील से चर्चा की और बहुत अच्छे सुझाव कुछ महानगर पालिका के चुनाव को लेकर आए हैं। कुछ हमारे कार्यकर्ताओं ने, नेताओं ने, यूसुफ भाई ने बहुत अच्छे सुझाव दिए। अब ये सुझाव के ऊपर हम किस तरह से लाइन ऑफ एक्शन हमारी की जाए, किस तरह से कॉरपोरेशन के चुनाव में हमको यहाँ पर हमारा एक ही मकसद है कि कांग्रेस का झंडा यहाँ पर हमको लहराना है कॉरपोरेशन में, ये मकसद से हम लोग यहाँ पर सब आए हैं। और उसको किस तरह से जो सजेशन सुझाव आए हैं इसको कैसा इम्प्लीमेंट किया जाए, इसके ऊपर हम प्रायोरिटी से काम करने वाले हैं। आप देखिए कॉरपोरेशन में स्मार्ट सिटी के नाम पे हो, पानी की बहुत बड़ी समस्या है जो और दस दिन में एक बार पानी आता है। रोड वाइडनिंग के नाम पे लोगों के घर तोड़ दिए गए, रोड नाइट वाइडनिंग के नाम पे लोगों के कारोबार उद्ध्वस्त किए गए। जनता में बहुत रोष है और ये रोष को जनता की इस रोष के साथ हमारे लोगों ने आंदोलन भी किया है और यही सारे मुद्दों को लेके हम जनता के बीच जाएंगे और कॉरपोरेशन के चुनाव में लड़ेंगे। मैं ये आपको विश्वास दिलाना चाहता हूँ आपके माध्यम से जनता को कि कांग्रेस के सभी नेता आदरणीय खासदार साहब है और हमारी पूरी टीम जनता की समस्या के निवारण के लिए पूरी ताकत से लड़ेंगी। बस इतना ही यहाँ पर कहूँ। तफसील तौर पे माननीय खासदार साहब ने बताया है। आपके कुछ प्रश्न है तो हम लेंगे।
महाविकास आघाड़ी के साथ लड़ने वाले हैं क्या अकेले लड़ने वाले हैं आप?
देखिए, अभी यहाँ पर अभी यहाँ के लोगों से हमने चर्चा की है और अहवाल बनाया हमने। आघाड़ी के बारे में भी लोगों का मत जान के लिया है। खासदार साहब से चर्चा करके इसके बारे में जो भी निर्णय होगा ये हमारी हाई कमांड मुंबई में लेंगे और उनका भी ये कहना है कि स्थानिक लोगों को विश्वास में लेके हम उसके ऊपर निर्णय लेंगे।
काँग्रेस के लोग नेता वगैरह आहे मिर्झा साहब.
पण प्रश्न असा आहे का बा तुम्ही नवीन नवीन अ, मित्र शोधता आहात? भाजप भाजपच्या विरोधात लढाईसाठी शिवसेना उबाठा जो गट आहे तो तुम्हाला पुरेसे नाही, उबाठामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं, तुम्ही नवीन मित्राच्या शोधात आहात असंही एक अहवाल आहे. याकडे
नाही, असं आहे असं आहे की आमचा प्रयत्न सुरू आहे की भाजपला किस कोणत्याही प्रकारचे सत्तेत येऊ द्यायचं आणि कॉर्पोरेशनमध्ये, असा आमचा प्रयत्न आहे. आणि जे आमचे समविचारी पक्ष असतील, सेक्युलर पक्ष असतील, त्यांच्यासोबत अलायन्स करण्यासाठी आम्ही स्थानिक नेत्यांची चर्चा करून मग हे निर्णय आमचे हायकमांड घेतील.
कारण की पूर्वमध्ये ज्यावेळेस तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले नाही, उमेदवार बदलावे लागले आणि जे उमेदवार मिळाले त्यांची मताची आकडेवारी जर बघितली.
नाही, ते आता जे झाला ते झाला. आता कॉर्पोरेशनच्या निवडणुकीवर आमचं लक्ष आहे आणि जे काही सेक्युलर पक्षांसाठी युती करायची असेल ते आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मिर्झा साहेब, प्रश्न असा आहे की एवढे पाडापाडी वगैरे झाली, जे मुद्दे तुम्ही आता घेऊन उतरणार आहात, आपल्या शहरामध्ये आपल्या शहरामध्ये काँग्रेसचे एवढे मोठे मोठे नेते आहेत, मग कारवाई सुरू असताना हे लोक कुठे गेले होते?
काय सॉरी
त्यावेळेस हे पुढे का आले नाही?
नाही, आपला प्रश्न समजला नाही मला.
महानगरपालिका जे अतिक्रमण
महापालिका इलेक्शनच्या तोंडावर आता तुम्ही हे सगळे मुद्दे घेणार आहात की रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली एवढी पाडापाडी केली,
हे आमच्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे, आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाने आंदोलन केलेलं आहे.
पाडापाडीच्या वेळेस कुठे गेले होते हे सगळे?
पाडीच्या वेळेस पण होते, पण ही सरकार
नाही, आंदोलन केलेलं आहे.
दोन मिनिटं मी उत्तर देतो त्यांना.
हा, ते
जर मला प्रश्न विचारणार असाल तरी आणि नाही तरी मी याला उत्तर दिलं पाहिजे. पाडापाडीच्या वेळेला मी रस्त्यावर होतो. मी जिथं जिथं पाडापाडी झाली तिथं तिथं गेलो आणि ज्या ज्या वेळेला पाडापाडी ज्या पालकमंत्री, जिल्हाधिकारी, महापालिकेचा आयुक्त सगळ्यांना जाऊन मिटिंगा घेऊन आढावा बैठका घेतल्या, बोललो, चर्चा केली आणि सांगितलं हे थांबवा. परंतु या सरकारचा अजेंडा होता गोरगरिबाची घरं पाडायचा. त्याला आपण सगळ्यांनी आपल्या साक्षीने त्या लोकांनी ते सगळं पाडलं. आपण सुद्धा रकान्याच्या रकाने त्याच्यामध्ये भरून काढले, पाहिले, वाचले, लिहिले. म्हणून मला असं तुमचं म्हणणं शंभर टक्के खरं नाही की नेते कुठे गेले होते. मी स्वतः मी नेता नाही, मी तर कार्यकर्ता आहे, परंतु कोणी ना कोणी गेलंय, कोणीच गेलं नाही काँग्रेस असं म्हणून चालणार नाही. युसुफभाई आणि मी स्वतः महापालिकेच्या आयुक्ताकडे पण गेलो, जिल्हाधिकारीकडे गेलो आणि पालकमंत्र्याकडे पण गेलो आणि त्यांना सांगितलं जे चाललंय ते योग्य नाही, त्या गोरगरिबाची घरं पाडली जातात, ते चुकीचं आहे, ते पाडू नका.
सर, तुमच्याच मतदारसंघात चिकट कॅमेरेज पासून मुकुंदवाडी पर्यंत तीनशे मालमत्ता धारकाचे घर पाडण्यात आले आणि कमीत कमी शंभर दोनशे लोक आंदोलन केले, पण तिथं तुमचा एक पण पदाधिकारी फिरकला नाही, तिथं रोडवर आला नाही.
त्याला रिलीफ काय मिळाला पण त्याचा फायदा काय झाला?
कसं पाहताय?
तुमचा चष्मा कोणता लावला होता मला माहित नाही तुम्ही त्या दिवशी, परंतु मी स्वतः त्या सगळ्या लोकांच्याकडे भेटून आलेलो आहे. भाऊसाहेब जगताप, अशोक डोळस, तिथले प्रमुख सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलो. तुम्हीच माझा फोटो टाकून पेपरला बातम्या छापलेल्या आहेत. आता त्या बातम्याचे त्या बातम्याचे कात्रण देऊ इच्छित नाही मी आपल्याला.
साहेब, आढा आढावा बैठक
सर, तुम्हाला वाटतं का या म्हणजे या महानगरपालिकेत काय महापौर वगैरे तुमचं?
शंभर टक्के शंभर टक्के वाटते. लोकांमध्ये रोष आहे आणि आमचं प्लॅनिंग तसंच सुरू आहे. शंभर टक्के आमची सत्ता येणार आहे.
साहेब, कोणताही कार्यक्रम असला काँग्रेसचा तर चर्चा फक्त एम I am ची होते. एम I am एवढी जास्ती घेतली का काँग्रेस?
नाही नाही नाही, आज आमची एम I am बद्दल चर्चाच नाही झाली.
सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तेच मांडलं एम I एम.
नाही नाही नाही, भाषणात असं आहे, आमची लढाई एम I ची आहे, भाजपची आहे, एन सी पी अजित पवार गटाशी आहे.
आम्ही आम्ही ऐकलं साहेब.
तर आम्ही चर्चा प्लॅनिंग तर करणारच आहे. असं थोडी शक्य की त्यांचं नाव घ्यायचं ना, असं काही बंधन थोडी आहे. आम्हाला आमचं प्लॅनिंग करायचं आहे, जे चॅलेंज आहे समोर त्याची चर्चा करावीच लागेल ना.
कसं आहे, एक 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 मिनिट एक मिनिट ही महानगरपालिकेची निवडणूक आहे.
मुस्लिम बहुल वार्डामध्ये एमआयएमचं वर्चस्व आहे.
जे जे लोकलला पक्ष काम करत असतील आणि जे आपल्या विरोधात असतील किंवा जनता जनार्दनाच्या विरोधात त्यांचं काम चालू असेल, त्या सगळ्याच्या विरोधात पक्षाचा कार्यकर्ता तर आढावा बैठकीमध्ये सूचना करेल ना. एखाद्या ठिकाणी कुठं एखाद्या पक्षाचं प्राबल्य आहे, तिथं आमची लढाई एम I एमची आहे, इथं आमची लढाई भाजपची, इथं आमची लढाई शिवसेनेचा शिंदे गटाची आहे, हे तर त्यांनी बोललं पाहिजे ना. हे नाही बोलणार मग काय बोलायचं? तुम्हालाच कसं वाटलं की फक्त एम I एमची जास्ती घेतली?
मग काँग्रेस काँग्रेस लढणार कोणाविरोधात?
एम I am का वोट एम I am की तरफ जा रहा है आपका वोट बैंक वापस लाने के लिए वो पूछा जा रहा है.
भाजप का एमआयएम?
जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मानत नाही ते सगळे आमचे विरोधक आहेत, नंबर एक. आणि ज्यांनी ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये घोटाळे केले ते सगळे आमचे विरोधक नाही, जनतेचे विरोधक आहे. त्यांनी या शहराला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी पाजलं नाही. गेल्या पंचवीस तीस वर्षांनी त्यांची सत्ता होती. ते जनतेचे विरोधक आहे आणि आम्ही जनतेच्या सोबत आहोत.
कि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज. सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए. अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं. इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी. हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर.